कोहमारा वडसा महामार्गावर भीषण अपघात. तिरंगा ढाब्याजवळ ट्रकचा चुराडा, पुन्हा एक घर उद्ध्वस्त. गोंदिया जिल्ह्यातील ArjuniMorTaluka तील देवलगाव येरंडा परिसरामध्ये आज दुपारी पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा उघडलाय. TirangaDhaba या रेस्टॉरंटजवळ मालवाहू ट्रक नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या कडेला जाऊन जोरात आदळलाय. क्षणभरात परिसरामध्ये आरडाओरड, धावपळ आणि घबराट पसरली. ट्रकचा पुढील भाग अक्षरशः चुरडून गेला होता. चालक जखमी अवस्थेमध्ये सापडला आणि त्याला तातडीनं रुग्णालयामध्ये हलवण्यात आलाय. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की ट्रक अतिवेगाने होता. टायर फुटला की चालकाला झोप लागली याबाबत गूढ कायम आहे. स्थानिक नागरिक संतप्त, म्हणतात, दर महिन्याला अपघात, पण प्रशासन गप्प. स्पीड ब्रेकर्स नाही, चेतावणी फलक नाहीत आणि अधिकारी केवळ मौन. या रस्त्यावर अजून किती रक्त सांडल्यानंतर उपाय होणार, हा जनतेचा मोठा प्रश्न. देवलगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. मात्र या अपघातानं पुन्हा एकदा दाखवून दिले की रस्ते बनलेत, पण सुरक्षा हरवली आहे. GarjaMaharashtra24News करिता आकाश नंदागवळी, गोंदिया.